10 नोव्हेंबर दुपारी वेळ होती. मुंबईचं हवामान नेहमीसारखं साधं आणि शांत होतं. पण काही वेळातच अशी एक बातमी आली की संपूर्ण चित्रपटसृष्टी हळहळली. बातमी होती, धर्मेंद्रजींची तब्येत अचानक बिघडली आहे असं. हे ऐकताच जणू सगळा बॉलिवूड थांबून बसला. प्रत्येक प्रोडक्शन ऑफिस, प्रत्येक शूटिंग सेट आणि प्रत्येक सोशल मीडिया पेजवर फक्त एकच नाव फिरू लागलं, धर्मेंद्र. ते धर्मेंद्र ज्यांनी तब्बल 60पेक्षा जास्त वर्ष चित्रपटसृष्टीला दिले, ज्यांनी करोडो लोकांच्या मनात घर केले आणि आता वयाच्या 89व्या वर्षी जेव्हा लोकांना ही बातमी कळली, तेव्हा कोणीही विश्वास ठेवू शकत नव्हतं की त्यांना काही होईल. फार कमी वेळात टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज लागली की धर्मेंद्र यांना श्वास घेण्यात त्रास होत आहे, त्यामुळे ते ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत. ते सध्या व्हेंटिलेटरवर आहेत आणि त्यांची प्रकृती खूप नाजूक आहे. हे ऐकताच चाहत्यांच्या आणि चित्रपटसृष्टीतील लोकांच्या छातीत धसकून दिलं. हॉस्पिटलच्या बाहेर गर्दी जमू लागली. काही लोक मोबाईलने व्हिडिओ करत होते, म्हणत होते, "देवा, धर्मेंद्र लवकर बरे होऊ दे." कोणी आरतीची थाळी घेऊन आला, कोणी मंदिरातून काही आणलं, प्रसाद आणला, तर कुणीतरी त्यांच्या जुन्या चित्रपटांचे फोटो हातात धरले होते. आत डॉक्टरांची टीम सतत कामात गुंतली होती. बातम्यांनुसार धर्मेंद्र यांना श्वास घेण्यात त्रास होत असल्याने त्यांना ऑक्सिजनवरून थेट व्हेंटिलेटरवर हलवण्यात आलं होतं. ते शुद्धीत होते, पण खूपच कमकुवत होते. थोड्याच वेळात बॉलिवूडमधील मोठमोठे कलाकार हॉस्पिटलकडे धावायला लागले. सगळ्यात आधी पोहोचला सलमान खान, भारी सुरक्षा ताफ्यासह. सलमान जसा हॉस्पिटलमध्ये गेला तशी कॅमेऱ्यांची चमक पसरली. ना त्यांनी काही बोललं ना हसले. चेहरा पूर्ण गंभीर. धर्मेंद्र त्यांच्यासाठी फक्त सिनियर होता, निव्वळ वडिलांसारखे होते. सलीम खान आणि धर्मेंद्र यांचं जुने आणि घट्ट नातं. सलमानच्या डोळ्यातली काळजी अगदी एखाद्या मुलाने आपल्या वडिलांसाठी दाखवावी तशीच होती. 20 मिनिटांनी जेव्हा ते बाहेर आले, तेव्हा पत्रकारांनी विचारलं, "धर्मेंद्रजींचं तब्येत कशी आहे?" पण सलमान काहीच न म्हणता थेट गाडीत बसला. त्याची शांतता सगळं स्पष्ट करत होती. त्यानंतर शाहरुख खान आपल्या मुलगा आर्यनसोबत त्या ठिकाणी पोहोचला. चेहऱ्यावर थोडीशी उदासी होती. धर्मेंद्र नेहमीच शाहरुखवर अपार प्रेम करत आला आहे. एक जुना व्हिडिओ viral झाला होता, ज्यात शाहरुख खूप आदर करणारा आणि दिलाचा मुलगा म्हणून दिसतोय. डॉक्टरांशी आणि देवल कुटुंबाशी थोडं बोलून शाहरुख बाहेर आला आणि म्हणाला, "आपण सगळे प्रार्थना करत आहोत, ते मजबूत आहेत देव नक्कीच मदत करेल." थोड्या वेळाने अमिषा पटेल आली. गदरमुळे धर्मेंद्र आणि अमिषामध्ये एक खास नातं जडलं होतं. अमिषा आत गेली तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. बाहेर आल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने काही बोललं नाही, फक्त हात जोडून आकाशाकडे पाहत होती, जणू काही देवाकडे प्रार्थना करत होती, धर्मजींचं हास्य पुन्हा पाहू दे. नंतर गोविंदा आले आणि म्हणाले, जर खऱ्या अर्थाने हिरो हा शब्द कुणासाठी योग्य असेल तर तो धर्मेंद्रच आहे. साठीच त्यांच्या येण्याने वातावरण आणखी भावनिक झालं. देवल कुटुंब डॉक्टरांशी सतत संपर्कात होतं. सनी देवल डॉक्टरांकडून प्रत्येक अपडेट घेत होता. बॉबी देवल बाहेर येऊन माध्यमांना विनंती करत होता, कृपया अफवा पसरवू नका, डॉक्टर पूर्ण प्रयत्न करत आहेत. ईशा देवल आणि हेमा मालिनी <laughs> तिथे होत्या. हेमा मालिनींच्या चेहऱ्यावर चिंता आणि थकवा दोन्ही स्पष्ट दिसत होते. त्या शांत बसल्या होत्या, मनात कदाचित प्रार्थना करत होत्या, या माणसाने आयुष्यात किती लढाया लढल्या आहेत, ही देखील जिंकेलच. रात्र गडद होत चालली होती, पण हॉस्पिटल बाहेरचं वातावरण तसंच होतं. लोकांच्या हातात जुन्या पोस्टर्स, शोले, धर्मवीर, चुपके चुपके, सत्यकाम. एक वृद्ध चाहता म्हणाला, मी त्यांना 1968मध्ये पहिल्यांदा पाहिलं होतं, तेव्हापासून आजपर्यंत त्यांच्यावर प्रेम करतो. देव त्यांना लवकर बरे करो. सोशल मीडियावर प्रे फॉर धर्मेंद्र हा हॅशटॅग सुरू झाला. सगळीकडे फक्त त्यांच्या आठवणी, फोटो, सिनेमांचे सीन पाहायला मिळत होते. धर्मजी फक्त पडद्यावरच नाही, आयुष्यातही खरे हिरो आहेत. रात्रभर डॉक्टर सतत त्यांचं मॉनिटरिंग करत होते. सकाळी हॉस्पिटलमधून एक अपडेट आलं, स्थिती गंभीर पण स्थिर आहे. या एका ओळीनं हजारो चाहता प्रेमींना थोडा दिलासा मिळाला. लोक पुन्हा आरती सुरू झाली. काहींनी हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. एका वृद्ध बाईने म्हणाली, धर्मजींनी आम्हाला शिकवून दिलंय की माणुसकीच खरी ताकद आहे. देव असं माणूस त्रासात सोडणार नाही. रात्रभर मुंबई झोपली नाही. हेमा मालिनी एका कोपऱ्यात माळा हातात घेऊन बसली होती. हे कृष्णा, तुला बळ दे, असं म्हणत होती. सनी देवल डॉक्टरांकडे विचारत होता, रिकव्हरीसाठी अजून किती वेळ लागेल? डॉक्टरांनी शांतपणे सांगितलं, आम्ही प्रयत्न करत आहोत, पण परिस्थिती अजून गंभीर आहे. ते ऐकताच बॉबीने भावाच्या खांद्यावर हात ठेवला. दोघे काही क्षण शांत राहिले. दोन मुलं आपल्या वडिलांसाठी प्रार्थना करत होते. आयसीयूच्या बाहेरून अचानक बातमी पोहोचली की धर्मेंद्र काही वेळेसाठी शुद्धीवर आले होते. त्यांनी हळू आवाजात विचारलं, सनी कुठे ते?
हे ऐकताच सनी धावत आत गेला. डॉक्टरांनी काही सेकंदांसाठी परवानगी दिली. सनीन त्यांचा हात धरून म्हणाला, "पप्पा, तुम्ही लवकर बरे व्हा." धर्मेंद्र थोडं हसले आणि डोळे मिटले. त्यांचा तो हसू संपूर्ण इंडस्ट्रीला दिलासा दिला. बाहेर उभ्या लोकांनी पुन्हा मंत्रोच्चार सुरू केला, "धर्मजी जिंदाबाद!" सोशल मीडियावर हा स्माईल ट्रेंड होऊ लागलं. पण हा दिलासा फार काळ टिकला नाही. सकाळी पुन्हा बातमी आली की धर्मजी अजूनही व्हेंटिलेटरवर आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं. शरीर थकलंय, पण आत्मा अजून लढतोय. गुरुद्वाऱ्यात अरदास, मंदिरात घंटा, चर्चमध्ये प्रार्थना, मशिदीत दुवा, सगळीकडे एकच नाव, धर्मेंद्र. काही लोक म्हणतात की ते फक्त भारताचं नाहीत तर मानवतेचं प्रतीक आहेत. जितेंद्र, हेलेन, परेश रावल, प्रेम चोप्रा सगळे जुने मित्र हॉस्पिटलमध्ये आले.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता होती, पण विश्वासही होता की धर्मभाई पुन्हा उभे राहतील, जसं प्रत्येक सिनेमात उभे राहिले आहेत.
मीडियामध्ये अफवा पसरू लागल्या तेव्हा सनी देओल स्वतः बाहेर आला आणि म्हणाला, "पप्पांची तब्येत स्थिर आहे, कृपया अफवा पसरवू नका, फक्त दुवा करा." मग देशभरातील लोक पुन्हा त्यांच्या चित्रपटांचे क्लिप्स पाहू लागलो. शोलेमधला विरुफूर आणि पत्थरमधला राग, सत्यकाममधली प्रामाणिकता. 8 डिसेंबर 1935ला लुधियानाच्या एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा, ज्याच्याकडे ना पैसा होता ना ओळख, पण डोळ्यात स्वप्न होतं अभिनेता होण्याचं. शेकडो वेळा रिजेक्शन, स्टुडिओसमोर तासन तास उभं राहणं, पण कधीच हार मानली नाही. आणि मग दिल भी तेरा हम भी तेरे पासून सुरुवात करून फुल और पत्थरन त्यांना स्टार बनवलं. त्यांची एंट्री म्हणजे ताऱ्या, सिटी हॉलमधलं हुशिंग, मुली त्यांच्यावर फिदा, मुलं त्यांच्यासारखी बनायची स्वप्न पाहणारी, रोमॅन्टिकही, ॲक्शन हिरोही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस जपणारा. तो म्हणायचा, "मी स्टार नाही, शेतकऱ्याचा मुलगा आहे." त्याचं हे साधेपणच त्याला लोकांच्या मनात देवासारखं स्थान देऊन गेलं. आजही जेव्हा त्याचं हातावरचं चित्र स्क्रीनवर येतं तेव्हा असं वाटतं, अजून मी जिवंत आहे. दोस्तानो, आयुष्याची फिल्म अजून बाकी आहे.